देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाडा म्हणून विविध उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबविण्यात येत आहे कोपरगाव येथेही माजी आमदार सौस निराजदी कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा निमित्ताने कोपरगाव भाजपाच्या वतीने विविध उपक्रम राबविले जात आहे एक भाग म्हणून आज शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार कोपरगाव भाजपाच्या वतीने नगरपालिकेच्या बाजारतळ येथील कोंडवाड्यातील जनावरांना चारा देण्याचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी या सर्व जनावरांना चारा वाटप करताना या कोंडवाड्याची तसेच येथील जनावरांची अवस्था पाहून भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नगरपालिकेच्या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त करून नाराजी व्यक्त केली आहे तर यावेळी भाजपा शहराध्यक्ष वैभव आढाव यांनी लोकप्रतिनिधी यांच्यावर देखील निशाणा साधला आहे यावेळी मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसापासनं सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टीने सुरू करण्यात आलेला आहे सतरा सप्टेंबरपासून याची सुरुवात झालेली आहे तर दोन ऑक्टोबर गांधी जयंती तसेच लालबहादूर शास्त्री जयंती यावेळी त्या पंधरवाड्याचा समारोप होणार आहे त्यामध्ये विविध सामाजिक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आलेले आहे तर त्या कार्यक्रमापैकी आज एक आम्ही कार्यक्रम ठेवला होता की गोशाळेत चारा वाटपाचा तर आज काही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले ब नगरपालिकेने गेल्या बसून गायांना त्यांच्या वासरांना पकडलेलं आहे तर तिथं आपण ह्यावेळेला चारा वाटप करू तर इथं आल्यानंतर परिस्थिती बघितली तर गाया पूर्ण म्हणजे एकदम जाम झालेल्या आजारी पडलेल्या काही गायांच्या शणामधून ब्लडिंग होऊ राहिलं अशी वाईट परिस्थिती आहे चाराच्या तर अजिबात त्यांना मुकलक चारा नाही पाण्याची व्यवस्थित सुविधा नाही स्वच्छता व्यवस्थित नाही तर असं बघितल्यानंतर गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक राज आहे तर प्रशासक राज असताना कुणालाही या प्रशासक राजवर अधिकार नाही त्याला अधिकार फक्त स्थानिक आमदारांना जी का तेच त्या प्रशासनावर वचक पाडू शकतात असे काही काम आहे की ते काम कधी झालेले नाही त्याचे का त्या कामांचे उद्घाटन चार चार पाच पाच वेळेला झालेले आहे आज नगरपालिकेची निवडणूक लागली म्हणून तुम्ही पूर्ण शहरामध्ये असे कामं करताय पण मी मला बोलण्याचा अधिकार म्हणजे आम्ही सुद्धा आमच्या भाईंनी दादांनी वहिनींनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना तुमचं काम करायला लावलं होतं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमचं प्रामाणिक काम केलं त्या हक्काने आम्ही बोलतोय ते काम केलं म्हणूनच तुम्ही सव्वा लाखाच्या लीडपर्यंत पोहोचलेल्या मग आमचा पण अधिकार आहे की शहरात काय चालू आहे कुठं जावा गल्ली बोळ्यात जावा रस्त्याची दुरवस्था आहे कामांची एकदा क्वालिटी जर बघितली तर अगदी ढिसाळ का क्वालिटी कामांची तर त्यात सुधारणा व्हावी अशी आमची माफक विनंती आहे कोंडवाड्याबाबत आपल्या काय कोंडवाडा आता ते कर्मचारी बिचारी ते काय करणारी पाच जो हा सेंटर भाग आहे दोन वार्डाचा चार आणि सहाचा इकडं पाच हजार लोक वसतीये तिकडं पाच हजार लोक वस्तीये आमच्या भागासाठी अहो तीन कर्मचारी मुकदम सुद्धा अक्षरशः वायतागलेलं आहे ते सारखं त्याला दवाखाना करायची पाळी आलेली आहे म्हणजे प्रशासक म्हणजे फक्त खुर्च्यांवर बसलेले आहे त्रस्त नागरिक आहे आणि नगरपालिकेचे जा कर्मचारी प्रशासक फक्त मला असं वाटतंय फक्त मलिदा खायला आहे का काय ते समजा ना आपण जर बघितलं तर नवरात्रीचा उत्सव जवळ आहे ना शहरामध्ये अनेक मोकट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे पाहता आता दिसतंय नगरपालिका समजा पकडती जनावर पण मग त्या तुलनेने इथं पंधरा वीसच जनावर आहे बाकीच्या जा जनावर जाता कुठे तो एक प्रश्न आहे आमचं आव्हान आहे नगरपालिकेला की तुम्ही एकदा ज्या मोकर जनावरांची आकडेवारी काढा तर तुम्ही तर सीसीटीव्ही बसवलेली ते जनावर नक्की जाता कुठे पण तुम्ही फक्त दाखवताय व आम्ही इतके जनावर पकडतोय तितके जनावर पकडतोय लोकांची ज्या समस्या आहे त्या आहेच त्या आयरणीवर सोडलेल्या आहे तुम्ही मी कोपरगाव शहरातील सुद्धा नागरिकांना विनंती करतो आपण जे व्यापाऱ्यांना देखील विनंती करतो आपण जे आपल्या दुकानासमोर आलेल्या जनावरांना ज्या पद्धतीने घास चारा खाऊ घालता त्या पद्धतीने तुम्ही आता शहरापासून जवळचे ग्रामदेव होते आपलं लक्ष्मी मंदिर त्याच्या शेजारीच हे कोंडवाड आहे त्या ठिकाणी येऊन आपला घास सारा जर दिला तर बरं होईल प्रत्येक भागामध्ये ज्या पद्धतीने नारळ फोडून उद्घाटन करतायत त्याच पद्धतीने तुम्ही नगरपालिकेत जाऊन प्रशासनावर देखील नारळ फोडा अशी आमची विनंती डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा